आज आपण बाप्पांच्या प्रसादासाठी एकदम झटपट तयार होणारे मोदक बघणार आहोत. एकदम रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे बनवायला अतिशय सोपे आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. एक बीट घेतलेलं आहे आपण, त्याच्यावरची सगळी साल काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता लगेचच आपण हे खिसून घ्यायचं आहे. खिसणीच्या साहाय्याने आपल्याला हे एकदम बारीक असं खिसायचं आहे. या जागी तुम्ही एकदम बारीक याचे तुकडे करून मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. आणि जर खिसत असाल तर एकदम बारीक आपली खिसणी वापरायची आहे. अशा पद्धतीनं आपण सगळं बीट व्यवस्थित खिसून घेतलेलं आहे. एकीकडे आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. लगेचच यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेऊया. तूप गरम झालं की यामध्ये आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स कट करून यामध्ये परतवून घ्यायचे. एकदम क्रंची असं हे आपल्याला ड्रायफ्रूट्स तळायचे आहेत की लगेचच यामध्ये आपण खिसून घेतलेलं बीट घालून घ्यायचंय. बीट व्यवस्थित आपल्याला या तुपामध्ये परतवून घ्यायचंय. दोन ते तीन मिनिटांसाठी एकसारखं आपल्याला हे हलवायचंय आणि एकदम छान असं परतवून घ्यायचंय. बीट व्यवस्थित परतलं गेलं की लगेचच यामध्ये तीन चमचे साखर घालून घ्यायचंय. साखर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. जसजशी साखर या बीटामध्ये मिक्स होईल तसतसं या बीटामधून पाणी रिलीज होतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला हे बीट एकदम छान असं शिजवून घ्यायचंय. पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतवून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी यामधून पाणी रिलीज झालेलं आहे. लगेचच यामध्ये आपल्याला दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचंय. या जागी तुम्ही खिसून घेतलेला नारळाचा चव देखील वापरू शकता. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणातलं बऱ्यापैकी पाणी आटलं गेलेलं आहे. आपल्या या मोदकला रिचनेसपणा यावा यासाठी यामध्ये एकदम बारीक करून घेतलेली ड्रायफ्रूट पावडर घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मोदकमध्ये आपण अजिबात खवा वापरलेला नाहीये, त्यामुळे यामध्ये आपण दोन चमचे मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. यामुळे मोदकाची टेस्ट एकदम दुप्पट वाढते. पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळे गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे.
आपलं मोदक तयार करण्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला विलायचीची पूड घालून घ्यायची आहे. विलायची आपल्याला सगळ्यात शेवटी घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. लगेचच आपण मोदक तयार करायला घेऊया. साच्याला सर्वात आधी आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक आपले लगेचच डिमोल्ड होतील. लगेचच या मोल्डमध्ये आपल्याला थोडं थोडं हे तयार मिश्रण घालून घ्यायचं आहे. एकदम झटपट हे तयार होतात. या साच्यामध्ये व्यवस्थित मिश्रण घालून घेतलं की लगेचच यावरती आपल्याला हे साचा व्यवस्थित बंद करायचं आहे आणि वरच्या बाजूनी पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. यामुळे एकदम परफेक्ट असा या मोदकांचा आकार तयार होतो. आता आपण हे खोलून पाहूया. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. एकदम रसरशीत, एकदम छान आणि एकदम चविष्ट असे हे मोदक तयार होतात. अजिबात बनवायला उशीर लागलेला नाहीये. अशाच पद्धतीनं आपण उरलेले सगळे मोदक तयार करून घेऊया. खाल्ल्यानंतर कोणाच्या लक्षातही येणार नाही की हे बीटाचे मोदक आहेत. इतकी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. लहान मुलं एकदम आवडीनं खातील. अतिशय पौष्टिक अशी हे मोदक तयार होतात. मोदक तयार करताना आपण अजिबात खवा वापरलेला नाहीये. सहज उपलब्ध होणाऱ्या घरच्या मोजक्या साहित्यांमध्ये ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक बनवायला अतिशय सोपे आहे. आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स एकदम क्रंची असे आपल्या दाताखाली आले की आपले हे जे मोदक आहेत ते अप्रतिम असे लागतात. अशा पद्धतीनं बीटाचे मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदम सोपी पद्धत आहे ही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.